श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण जुन्या बांगडीचा वापर करून खूप सुंदर असा गोट तयार करणार आहोत. एक खूप सुंदर अशी नवीन बांगडी तयार करणार आहोत. त्यासाठी आपण जुनी बांगडी घेतलेली आहे व हा सिल्क थ्रेड घेतलेला आहे. याला गोंड्याचा दोरा आणि सिल्क थ्रेड असे म्हणतात. हे पहा, हे प्लॅस्टिकची टिकलीची चैन आहे ती घेतलेली आहे व हे पांढरे खडे घेतलेले आहेत. आपण तुम्ही दुसऱ्या कोणत्याही कलरचे घेऊ शकता. हे साहित्य आपण घेतलेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण तयार करूया खूप सुंदर असा गोट. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, हा धागा घेतलेला आहे आपण. या धाग्याला धाग्याचे वहीला आपण तीस ते चाळीस वेढे घ्यायचे. चाळीस वेळा हा धागा वहीला गुंडाळायचा एकसारखा असा व्यवस्थित. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे गोट तयार करून दाखवलेले आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला आवडतील. हे पहा, हे आपण असे कट करून घ्यायचे. हे आपले चाळीस वेढे घेऊन झालेले आहेत. आपण आता याला फेविकॉल लावणार आहोत. फेविकॉल लावला म्हणजे आपण हा धागा ज्यावेळेस बांगडीला गुंडाळतो त्यावेळेस तो पांगत नाही किंवा विस्कटत नाही, व्यवस्थित आपल्याला गुंडाळता येतो. हे पहा, या पद्धतीने असा फेविकॉल लावून घ्यायचा. खूप पटकन होते आपले गोट बनवून. आपण प्लॅस्टिकच्या बांगड्या फेकूनच देत असतो, त्या फेकून न देता त्याचा सुंदर असा उपयोग कसा करायचा ते मी आज तुम्हाला दाखवते. हे पहा, आपण दोन वेळा बांगडी वहीला धागा गुंडाळून घ्यायचा, त्यावेळेस तो आपल्या बांगडीला पुरतो. हे पहा, दुसऱ्या धाग्यालाही आपण तसंच करून घेतलेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने आपले गोट तयार होतात. आपल्याला हवे त्या पद्धतीने, हवे त्या डिझाईनचे आपण आपल्या ड्रेसला, साडीला मॅचिंग धागा आणून गोट तयार करू शकतो. हे पहा, हा धागा आपण याला व्यवस्थित असा गुंडाळून घ्यायचा आहे, एकसारखा गुंडाळून घ्यायचा म्हणजे त्याची फिनिशिंग छान येते व गोट दिसायलाही खूप सुंदर दिसतो. एकसारखा असा व्यवस्थित गुंडाळून घेऊया. संपूर्ण बांगडीला हा धागा गुंडाळून घ्यायचा. खूप पटकन हा गोट तयार करून होतो. आपण आरीवर्कसाठी जे साहित्य आणतो त्याचाही वापर आपण इथे करू शकतो. खडे, कुंदन ते सुद्धा लावून आपण हवे त्या डिझाईनचे गोट तयार करू शकतो. हे पहा, संपूर्ण बांगडीला आपला धागा गुंडाळून झालेला आहे. आपण आता फेविकॉल लावून टिकलीची चैन लावायची आहे. हे पहा, हे लावून घेत आहोत. ह्या छोट्या छोट्या टिकल्या ह्या इथे लावून घेतलेल्या आहेत व हे पांढरे खडे दोन साईडला लावून घ्यायचे चैनच्या. आपण एक ठराविक अंतर ठेवायचं व त्या ठराविक अंतरावरतीच ते व्यवस्थित असं लावून घ्यायचं, म्हणजे आपला गोठा व्यवस्थित दिसतो. मैत्रिणींनो, रुखवतावर ठेवण्यासाठी वेगवेगळ्या वस्तू कशा तयार करायच्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील. कमी खर्चामध्ये व कमी वेळामध्ये दरवाजासाठी वेगवेगळे प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. लोकरीचे तोरण, साडीच्या किनारीचे तोरण, मण्यांचे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, नक्की पहा. आवडले तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने आपण संपूर्ण बांगडीला टिकलीची जी लेस आहे ती व खडे लावून घेतलेले आहेत. हे पहा, अशी आपली ही बांगडी तयार झालेली आहे. याच पद्धतीने मी अजून दोन तीन डिझाईन तुम्हाला दाखवते. हे पहा, हे छोटे छोटे खडे वापरून मी डिझाईन केलेली बांगडी आहे. हे पहा, वेगवेगळ्या कलरचे दोरे वापरून. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.